महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या अठ्ठावीस जागा लढवणाऱ्या भारतीय जनता पक्षाची या लोकसभेच्या निवडणुकीत चांगलीच पिछेहाट झालेली आहे. लोकसभेच्या या एकूण अठ्ठावीस जागेपैकी भारतीय जनता पक्षाला केवळ दहा जागेवर विजय साकारता आलेला आहे. आता या दहा जागा कोणत्या तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर भारतीय जनता पक्ष निवडून आलेली पहिली जागा आहे ती म्हणजे पुणे लोकसभा. या लोकसभा मतदारसंघातून मुरलीधर मोहोळ हे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार विजयी झालेले आहेत. त्यानंतर सातारा लोकसभा मतदारसंघातून उदयनराजे भोसले हे विजयी झालेले आहेत. तर रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून नारायण राणे हे विजयी झालेले आहेत. मुंबई उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे उज्ज्वल निकम हे विजयी झालेले आहेत. तर उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे पियुष गोयल हे विजयी झालेले आहेत. नागपूर लोकसभा मतदारसंघातून nitin gadkari हे विजयी झालेले आहेत. तर जळगाव लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाच्या स्मिता वाघ या विजयी झालेल्या आहेत. पालघर लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे हेमंत सावरा हे विजयी झालेले आहेत. तर रावेरमधून रक्षा खडसे या भारतीय जनता पक्षाच्या नेत्या विजयी झालेल्या आहेत. बीड लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाच्या पंकजा मुंडे या विजयी झालेल्या आहेत. तर मित्रांनो, अठ्ठावीस पैकी या दहा जागा भारतीय जनता पक्षाच्या विजयी झालेल्या आहेत.